नमस्कार मित्रांनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. आणि पुन्हा एकदा छोटासा व्हिडिओ, पण नक्कीच आपल्याला काहीतरी बोध होणार आहे असाच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला असं बघायचं आहे की काही चुकांना आपल्याला शिकवत असतात आणि त्यातून नक्कीच आपण काहीतरी चांगलं घडत असतो. तर ह्या छोट्याशा सादरीकरणामध्ये मी सांगत आहे. तर एका पुरस्कारामध्ये अनाऊन्स करतात, तर अनाऊन्स असं, आणि मिस परफेक्शनिस्ट पुरस्काराच्या मानकरी आहेत मालती. आणि टाळ्यांच्या गडगडाट मालतीने स्टेजवर जाऊन सर्वांचे अभिवादन स्वीकारले. राष्ट्रीय पातळीवर आयोजित स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवून मालती भावनावश झाली होती. त्यानंतर त्या स्टेजवर आल्या आणि त्यांना प्रश्न विचारला गेला की आपण आपल्या ह्या यशाचे श्रेय कोणाला देऊ इच्छिता? त्यानंतर मालती म्हणाल्या, आईला. बोलता बोलता मालतीचे डोळे पाणवले. पुरस्कार उंचावून मालतीने मान झुकवून आईचे आभार मानले, जी याची खरी मानकरी होती. त्यानंतर पुरस्कार सोहळा संपला आणि त्या घरी जायला निघाल्या, तर गाडीत बसताच मालती आपल्या भूतकाळात हरवली आणि त्यांना आठवलं की जेव्हा वयाच्या 12व्या वर्षी पहिल्यांदा स्वतः विणलेला स्वेटर आईच्या हाती देत मालती म्हणाली, आई स्वेटर पूर्ण झाले, आता पटकन ते शिवून दे. आईने पाहिले की डिझाईनमध्ये फासे पडल्यामुळे एके ठिकाणी थोडी गडबड झाली होती. आईने मालतीच्या 4 दिवसाच्या मेहनतीकडे दुर्लक्ष करीत पूर्ण स्वेटर उसवले व तिच्या हातात ते पुन्हा दिले आणि विणायला सांगितले. त्या दिवशी मालती खूप रडली होती. त्यानंतर आईने तिला समजावलं, बघ मालती, कधीही कोणतंही काम करशील तेव्हा त्यात सफाई असायला हवी. आपल्या चुकांमधूनच माणूस शिकत असतो. तुझ्याकडून आज जी चूक झाली आहे ती पुन्हा कधीही होणार नाही, कारण तुझे श्रम वाया गेल्यानंतर तुला ज्या वेदना होत आहेत त्या धडा बनून सतत तुझ्यासोबत राहतील. काम भलेही कमी कर, पण परफेक्शन व प्रामाणिकपणे कर.
तर मालतीला आईची ही शिकवण आपल्याला ह्या टप्प्यावर पोचवेल असं स्वप्नातही वाटले नव्हते. आणि ह्याच शिकवणीमुळे मालती म्हणते की आज मला मिस परफेक्शनिस्टचा पुरस्कार मिळालेला आहे, मी त्याची मानकरी ठरलेली आहे. तर मला असं वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला आहे. चला मग पटकन व्हिडिओला लाईक करा, भरभरून प्रेम द्या, चॅनलला सपोर्ट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.